अकरा ऑगस्ट. समाधान भगवंताशिवाय कोठेही नाही हे निश्चयाने ठरवा. खरोखर जे आपल्या बुद्धीला पटते व अनुभवास येते ते सत्य आहे असे धरून चालायला हरकत नाही. मग त्याच्या आड कोणीही येत असेल तरी त्याची आपण पर्वा करू नये. पण ते सत्य अनुभवास येण्यास आमची बुद्धी स्थिर पाहिजे. हल्ली जगात बुद्धिभेद फार झाला आहे. अशावेळी माणसाची बुद्धी स्थिर राहणे फार कठीण झाले आहे. अगदी अत्यंत सदाचाराने वागणाऱ्या माणसांची सुद्धा बुद्धी केव्हा फिरेल हे सांगता येणार नाही. शास्त्र सांगते म्हणून अमुक एक सत्य आहे असे धरून चाला असे मी म्हणत नाही. मी सांगतो तेच सत्य आहे असे तुम्ही म्हणा असेही मी म्हणत नाही. तुम्ही आपल्या स्वतःच्या विचारानेच ठरवा की जीवनात तुम्हाला समाधान पाहिजे आहे ना, ते समाधान भगवंताशिवाय दुसरे कुठेही आपल्याला मिळणार नाही हे अगदी निश्चयाने ठरवा. एकदा तुमचा निश्चय कायम झाल्यावर तुमच्या आड कोणीही येऊ शकणार नाही. निश्चय मात्र कायम पाहिजे. या निश्चयाचे बळ किती विलक्षण असते तुम्हाला सांगू. एका वकिलाचे त्याच्या आईवर अत्यंत प्रेम होते. तो तिच्या आज्ञेत नेहमी राहायचा, पण त्याला दारूचे व्यसन होते हे त्याच्या आईला माहीत होते. काही दिवसांनी तिचा अंतकाळ जवळ आला व ती रडू लागली. हे पाहून तो वकील म्हणाला, आई तू का रडतेस? तुझ्या प्राणाशपथ तुला दुःख होईल असे मी काहीही करणार नाही. त्यावर आई म्हणाली, बाळ, तू माझ्या म्हणण्याप्रमाणे सर्व काही करतोस हे खरे, परंतु तुला दारूचे व्यसन आहे. आजपर्यंत तुला दुःख होईल म्हणून मी तुला त्याबद्दल काही सांगितले नाही. परंतु तुला माझे ऐकावयाचे असेल तर दारू न पिण्याचे तू मला वचन दे. त्या वकिलाने आईस तसे वचन दिले. पुढे एक दिवस तो वकील मंडळीत गेला असता त्यांच्यापैकी एक जणाचा सत्कार समारंभ होता व त्या ठिकाणी दारूसह सर्व तयारी होती. सर्व वकिलांनी त्यास दारू घेण्याचा आग्रह केला, परंतु त्याने आईला वचन दिल्याचे सांगितले.
सरते शेवटी मंडळींनी त्याला अत्याग्रहाने दारू घेण्यास प्रवृत्त केले. त्याने दारूचा पेला हातात घेतला मात्र त्या पेल्यात त्याला त्याच्या आईचे प्रतिबिंब दिसू लागले व पेला त्याच्या हातातून गळून पडला. निश्चयाचे असे विलक्षण सामर्थ्य आहे. भगवंत आम्हाला हवा आहे असे म्हटले तरी जग आमच्या आड येत आहे असे तुम्हाला वाटते. जग आडवे का येते तर जगाशी आमचे स्वार्थाचे संबंध आहेत म्हणून. जगाशी वागताना आम्हाला निस्वार्थीपणाने व्यवहार करण्याची सवयच नसल्याने जगाचा मोह आम्हाला सुटत नाही. हे सर्व नाहीसे होण्यासाठी आम्ही निस्वार्थी बनणे खरोखर अवश्य आहे. त्यासाठी आम्हाला आमचे मन ताब्यात ठेवता आले पाहिजे आणि त्याकरिता नाम हेच एक साधन आहे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. नाम हे अत्यंत सूक्ष्म आहे व वृत्तीसुद्धा सूक्ष्म आहे. दुसऱ्या कशासाठी नाम न घेता ते वृत्ती सुधारण्याकरिता घ्यावे. वृत्ती सुधारली की चित्त शांत होईल. जय श्रीराम.